आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्त धारकांसाठी आनंदाची बातमी देणार आहे. वित्त विभागाच्या 31 जानेवारी 2024च्या या शासन निर्णयात सेवानिवृत्त धारकांसाठी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि विद्यमान शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही माहिती जर आपल्याला जाणून घ्यावायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हा नेमका निर्णय काय आहे ते समजून घेऊया. सुरुवातीला प्रस्तावना महत्त्वाची आहे ते लक्षात घ्या. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 या कालावधीमध्ये जे शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत आणि यापूर्वी सहाव्या वेतन आयोगानुसार मूळ निवृत्ती वेतनावर अंश राशीकरणाचा लाभ घेतलेला आहे त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या मूळ निवृत्ती वेतनावर सुधारित अंश राशीकरणाचा लाभ देय करण्यात आला आहे. तसेच संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन पूरक पत्रान्वये सदर शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. तथापि दिनांक 1/1/2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या निवृत्तीवेतनधारकांनी सहाव्या वेतन आयोगानुसार अंश राशीकरणाचा लाभ घेतला आहे. तथापि सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित अंश राशीकरणाचा लाभ मंजूर करण्याबाबत आदेश निर्गमित होण्यापूर्वी ज्यांचा मृत्यू झाला आहे अशा निवृत्तीवेतनधारकांना सुधारित अंशराशीकरणाचा लाभ अनुज्ञेयबाबत काही उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पूरक पत्रामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. पूरक पत्र काय आहे ते लक्षात घ्या. दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/12/2018 या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या ज्या निवृत्तीवेतन धारकांनी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 नुसार सहाव्या वेतन आयोगानुसार निश्चित होणाऱ्या निवृत्तीवेतनाप्रमाणे अंशराशीकरणाचा लाभ घेतला आहे. तथापि संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी ज्यांचा मृत्यू झाला आहे अशा निवृत्तीवेतन धारकांच्या कुटुंबियांना सुधारित निवृत्ती वेतनावर अंशराशीकरणाचा लाभ अनुज्ञेय राहील.
उपरोक्त सूचनेच्या अनुषंगाने विभाग प्रमुख अथवा कार्यालय प्रमुख यांनी उपरोक्त कालावधीत मृत पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांशी संपर्क साधून प्रकरणाची योग्य ती पडताळणी अथवा छाननी करून सदर कार्यवाही शासन पूरकपत्राच्या दिनांकापासून 6 महिन्यामध्ये पूर्ण करावी. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील पूरकपत्र योग्य त्या फेरफारासह लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961, सन 1965चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देते आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांच्या निवृत्तीवेतन धारकांनाही लागू राहील. सदर पूरकपत्रातील तरतुदी अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक, राजकीय निवृत्तीवेतनधारक, स्वातंत्र्य सैनिक निवृत्तीवेतनधारक, शौर्य पदक भत्ता निवृत्तीवेतनधारक, जखम अथवा इजा निवृत्तीवेतनधारक यांना लागू होणार नाहीत. सदर शासन पूर्वपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. असा सेवानिवृत्त धारकांच्या अनुषंगाने हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.